उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्याला मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्याला मराठा कार्यकर्त्यांकडून काळे झेंडे दाखवून तीव्र विरोध करण्यात आलाय. भोकरदन नाका परिसरात मराठा कार्यकर्त्यांनी मस्साजोग आणि परभणी येथील घटनांच्या पार्श्वभूमीवर तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्या नियुक्तीला विरोध दर्शवला. अजित पवार यांनी पालकमंत्रीपद न स्वीकारता दुसऱ्याला मंत्र्याला ही जबाबदारी सोपवायला हवी होती. त्यामुळे अखिल मराठा महासंघाच्या वतीनं याला तीव्र विरोध नोंदवला जातो आहे, असं मत मराठा आंदोलनाचे नेते अरविंद देशमुख यांनी व्यक्त केलंय. या आंदोलनाद्वारे मराठा समाजानं आपला रोष व्यक्त करत सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जालना जालना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते. आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला. जाहीर निषेध याच्यासाठी केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्यावेळेस कृषी मंत्री होते, त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टरसाठी 8-8 लाख रुपये अशी बार्शी तालुका, सोलापूर, पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्याकडून पैसे घेऊन करोडो रुपयाचा, अरबो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. तसे बीड जिल्ह्यामध्ये जे आतंक, ज्या धनंजय मुंडेची जे गुंड आहे, त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलवून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली, अशा निर्घृण हत्या, निर्घृण आणि परभणी येथे जी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर कारवाई करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दामून अजितदादा पवार यांना हे काळे झेंडे दाखवून त्यांना त्या निषेध केला. आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू.
आज जालना येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विविध कामानिमित्त आले असताना मस्साजोग बीड येथील घटना घडली. त्या घटनेच्या पार्श्वभूमी, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा या मागणीसाठी आताच नुकताच आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला. त्यानंतरही त्या ठिकाणी अनेक नेते, सर्व पक्षीय नेते येऊन गेले आणि त्या जिल्ह्यात त्या कुटुंबाला पाहिजे तसा न्याय कुठल्याही पद्धतीचा मिळाला नाही. त्याचा निषेधार्थ आम्ही मोर्चा काढला आणि आज आले असताना त्यांना काळे झेंडे दाखवले. त्याचं कारण असं, ज्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादा पवार यांनी स्वीकारलं. सर्वप्रथम अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यात कोयता गँग, रेती गँग, वाळू माफियाची गँग, जे जमीन हडपणाऱ्यांची गँग, जे मुळशी पॅटर्न सारखे पिक्चर आले, असा पुणे जिल्हा गुंडामुक्त, गुंडायुक्त केला. अशा गुंडायुक्त शहराला सुधरू शकले नाही आणि आधीच या बीड जिल्ह्यामध्ये असं वातावरण तापलेलं आहे, दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि राजकीय वातावरण विभाजनी मताची करण्यासाठी हे जे लोक अग्रेसर आहे अशांना पाठीशी घालण्यासाठी अजितदादा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, त्याचा या आम्ही निषेध करतो. आणि धनंजय मुंडे त्याच पक्षाचे मंत्री आहे आणि त्याच पक्षाचे त्या ठिकाणी ते पालकमंत्री झाले असल्याने आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या गोष्टीला विरोध आहे. म्हणून त्यांनी स्वतः पालकमंत्री पद न घेता ते दुसऱ्या पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्री द्यायला पाहिजे अशी आमची आपल्या मार्फत इच्छा आहे. त्याकरता आम्ही आज अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला.
आज काळे झेंडे दाखवायचा आदेश म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली असताना आता मोर्चे घडवत सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असताना त्या निषेधार्थ अजितदादा इथं आले. बीड जिल्ह्याचं पालकमंत्री स्वीकारलं त्यांनी. त्या कारणाने आम्ही कोणत्याही पक्षाचे असो, मग सत्ताधारी असो किंवा काही असो, त्यांना आम्ही जालना जिल्ह्यात आले असता त्यांना काळे झेंडे दाखवून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निषेध व्यक्त केला. आणि ह्या नंतरही त्यांनी जर काही हे घेतलं नाही तर ह्याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
काय नाव आपलं?
सुभाष चव्हाण.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.